आता माझं मन त्यांच्याकडे जाण्याचा क्षणच शोधत होतं. त्यांना माझ्याबद्दल खूप काही जाणून घ्यायचं होतं आणि मीही त्यांना खूप काही सांगत होते. मी त्यांना सांगायचे, आणि मी आधी मागच्या चाळीत राहायचो, आता माझे आईवडील या जगात नाहीत. एकेकाळी माझी एक चांगली मैत्रीण होती. आम्ही एकत्र बाजारात जायचो, पिक्चर पाहायचो, भेळपुरी वडापाव खायचो. माझी ती मैत्रीण खूप गरीब होती. तिच्या शिक्षणाचा सगळा खर्च माझी आईच करायची. माझ्या वडिलांचा किराणा मालाचं दुकान होतं. माझ्या वडिलांचं हृदयविकाराने निधन झालं आणि त्यानंतर माझा भाऊ दुकान सांभाळू लागला. माझी मैत्रीण खूपच चांगली होती. ती माझ्या भावासोबत बाजारात जायची आणि दुकानासाठी मालाचा भाव कमी जास्त करून सामान खरेदी करायची. बारावीनंतर आम्ही दोघांनीही नर्सिंगची ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. तीन चार महिनेच झाले होते आणि एके दिवशी माझ्या आईचंही हृदयविकाराने निधन झालं. मी आणि माझा भाऊ दोघेही अनाथ झालो. माझी मैत्रीण आमची खूप काळजी घेत होती. एक दिवस तिने मला समजावलं, तू ट्रेनिंग सोडून घरात राहा, तुझ्या भावाच्या जेवणा खाण्यापिण्याची सोय आणि घराची देखभाल कर. ट्रेनिंगपेक्षा हे अधिक महत्त्वाचं आहे. तिच्या या बोलण्याने माझ्या मनातली द्विधा संपली. मला असं वाटलं, मी घरात राहिले तर भावाला घरचं घर पण जाणवेल, नाहीतर तो आईच्या आठवणीत हरवून जाईल. मी नर्सिंगची ट्रेनिंग सोडली आणि काही दिवसानं माझ्या भावाचं लग्न केलं. गोखले वहिनींनी मला विचारलं, तू का लग्न नाही केलंस? मी मंद हसून उत्तर दिलं, नाही केलं. सुरुवातीला माझ्यासाठी अनेक स्थळ सांगून आले, पण भावाला आणि वहिनीला कोणताच मुलगा पसंत पडत नव्हता आणि जे मला आवडत होते त्यांना मी पसंत पडत नव्हते. हळूहळू लग्नाच्या गोष्टी थांबल्या. मी काही एवढी सुंदर नव्हते की माझ्यासाठी मुलांच्या रांगा लागतील. एवढा बोलून मी हसले. तेव्हा गोखले वहिनी म्हणाल्या, कोण म्हटलं की तू सुंदर नाहीयेस? तू अजूनही खूप सुंदर आहेस, फक्त तू नीट राहत नाही. अगोदर पण अशीच राहत असशील ना? आता तूच बघ, इतका लांबट सैलसा कुर्ता घातलाय, गळ्यात कुठल्याही कलरची ओढणी अडकवतेस. तू वाईट वाटून घेऊ नको, पण तू जर नीट राहिलीस तर अजूनही सुंदर आहेस. होय, पण वहिनींचे कपडे मोठे आणि त्यांनीच दिले आहेत. तेव्हा गोखले वहिनी म्हणाला, तू तुझ्या मापाचे कपडे शिवून घे ना, पण टेलर खूप पैसे मागतो. वहिनी म्हणतात, एवढ्या पैशात तर नवीन कुर्ता शिवून मिळेल. तेव्हा गोखले वहिनी म्हणाल्या, मग नवीन शिवून घेत जा, आणि तू बोलताना जो तोंडावर हात ठेवतेस ते पण तुझी जुनी सवय असेल. हो, माझे दात खूप मोठे आहेत ना.
त्यामुळे, मी नजर खाली घालून म्हणाले. तेव्हा गोखले वहिनी म्हणाल्या, तुझ्या दातात काहीही दोष नाही. तुझे दात इतके मोठे नाही आणि नाही घाण आहेत. तुझ्या मापाचे कपडे घालत जा आणि बोलताना तोंडावर हात ठेवण्याची काहीच गरज नाही. तुझ्यामध्ये काहीही कमी नाही, तू स्वतःला कमी लेखू नकोस. असं सांगून त्यांनी मला शांत केलं. त्या दिवशी मला पहिल्यांदा जाणवलं की त्या खरंच बोलत आहेत. मला माझ्या मापाचे कपडे घालायला हवेत. मी त्यांना सांगितलं, जेव्हा माझी मैत्रीण होती तेव्हा. गोखले वहिनी म्हणाल्या, तुझी मैत्रीण आता कुठे असते? ती या शहरात आहे का? होय, पण ती कधीच मला भेटायला येत नाही. मी बारीक आवाजात म्हणाले, तिचं लग्न झालं असेल ना? गोखले वहिनीने पुन्हा विचारलं. होय, लग्नानंतर अनेक जबाबदाऱ्या येतात, त्यामुळे ती तुला भेटायला येत नसेल, पण एकदा तिला भेट, मग परत भेटण्याचा सिलसिला चालू होऊन जाईल आणि तुला पण बरं वाटेल. त्यांनी सुचवलं, तुला एकटं जगणं कठीण वाटत असेल. गोखले वहिनींनी पुन्हा सुचवलं. त्यावेळी मला खूपच शांत बसायला होत होतं, पण मनात एक अनावट विचार रेंगाळत होता. मी फक्त हळूच म्हणाले, माझी वहिनीच माझी मैत्रीण होती. हे ऐकून गोखले वहिनी मोठ्याने म्हणाल्या, काय? म्हणून आश्चर्यचकित झाल्या होत्या त्या. मग भरपूर वेळ आम्ही दोघेही शांत बसून होतो आणि त्या गप्पांच्या पातळीला गाठून मी घरी परतले. पुढील काही महिन्यामध्ये सर्व काही सुरळीतच राहिलं. दिवस असंच जात होते. एकदा नगरपालिकेने आमच्या चाळीला तोडून टाकलं आणि त्या जागेवर अपार्टमेंट उभारण्याचं सुचवलं गेलं. आमच्या एका खोलीच्या बदल्यात माझ्या भावाला दोन प्लॉट मिळणार होते. एक दिवस जेव्हा माझ्या घरात कोणीही नव्हते, गोखले वहिनीने मला त्यांच्या घरी बोलवलं. त्यांच्याच घरात एक प्रबळ स्त्री होती. गोखले वहिनी म्हणाल्या की त्या एका संस्थेच्या अध्यक्ष आहेत आणि संस्थेच्या अध्यक्षतेखाली महिलांच्या हितासाठी काम केले जातात. त्या स्त्रीने मला माझ्या वडिलांचं नाव, चाळीचा पत्ता आणि नंबर विचारला. मी त्यांना सांगितलं, पण मनात विचार आला, चाळ तर पडलेली आहे, तर या पत्त्याचा का उपयोग? गोखले वहिनींनी मला सांगितलं की याबद्दल कोणाजवळही काहीच चर्चा करू नकोस. तिच्या या शब्दाने मला खूप जवळीक वाटली आणि मी ती गोष्ट कुणासमोर उघड केली नाही. पण महिन्याने महानगरपालिकेकडून एक नोटीस आली, जी वाचून माझा भाऊ चिंतेत पडला. मी पायऱ्यावर बाहेर बसून पाहत होते. अनिल वहिनीशी बोलत होता की मी खोलीचा एकटा वारस नाही आणि कोणीतरी तक्रार केली आहे आणि आता तपासणी होईल.
वहिनीने त्या पेपरला अनेक वेळा वाचून पाहिले. नंतरच्या काही दिवसात महानगरपालिकेचे कर्मचारी आमच्या घरी येत राहिले आणि माझा भाऊ वकिलाच्या ऑफिसात फेऱ्या मारत राहिला. माझ्या मनात एक धाकधूक होती की ही सर्व स्थिती या महिलेला पत्ता आणि नंबर सांगण्याची संबंधित तर नाही ना? एक दिवस मी गोखले वहिनीच्या घरी गेले आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाले, ही सगळी परिस्थिती त्या पत्त्यामुळे तर नाही ना? गोखले वहिनींनी काहीच उत्तर दिलं नाही. उलट त्यांनी विचारलं, तुला माहिती आहे ना ती तुझ्या वडिलांची खोली आहे? त्यांच्या प्रश्नाच्या उत्तराने एक उष्णता माझ्या हृदयात पसरली. काळजी आणि स्नेहाच्या फुलांनी सजलेल्या वहिनीच्या शब्दाचा गोडवा आणि गुपिताने भरलेले क्षण असा विचार करून मी आपल्या संसाराच्या डोळ्यातून त्या लहानपणाच्या गोष्टीची आठवण करत राहिले. तुला त्यात हिस्सा नको का? गोखले वहिनीने विचारले. त्यांचा हा प्रश्न मनाच्या गाभाऱ्यात झिरपून गेला. हिस्सा? काय करू मी हिस्सा घेऊन? मी तर इथेच राहते. तेव्हा त्या म्हणाल्या, हो, पायऱ्यावर बसून, दुसऱ्याचे कपडे घालून, उरलेलं खाऊन आणि कधी कधी मिळाली तर न खाऊन सुद्धा, असा संतोष करून. त्यांच्या बोलण्याच्या आवेशाने मी अक्षरशः त्यांच्याकडे बघतच राहिले. काय नातं आहे यांचं माझ्याशी, तरीही किती आपलेपणा वाटतं. काही वेळाने त्या शांत झाल्या. माझ्या कपाळावर हात ठेवून म्हणाल्या, चार खोल्यांच्या बदलात दोन प्लॉट मिळत आहेत. त्यातला एक तुला मिळाला तर काहीच वाईट नाही. तुला नाही वाटत का तू पण तुझ्या स्वतःच्या घरात आरामात दुपार घालावी? तेव्हा मी हो म्हणून मान हलवली. पण हो, प्रॉपर्टीच्या कोणत्याही कागदावर सही करू नको. जर काही गरज वाटली तर सरळ सांगून टाक की तुला पण वडिलाच्या संपत्तीमध्ये हिस्सा हवा आहे. समजलं ना तुला काय बोलायचं आहे ते? मी फक्त हो म्हणून मान डोलवली. पण मला पूर्णपणे काहीच समजत नव्हतं. माझ्या बुद्धीने असा विचार कधी केलाच नव्हता. हे माझ्या भावाचे घर आहे. मी त्यांच्याबरोबर राहते आणि असंच राहायचं आहे.